एक श्रद्धा शिद्रिक या आमच्या मराठा भगिनीवर झालेल्या बलात्काराच्या आणि तिच्या मृत्यूशी संबंधित सहानुभूतीचे मोर्चे होते, म्हणून ते शांततेचे होते, अहिंसेचे होते. जवळपास 2.5 कोटी लोक 58 मोर्चामधनं रस्त्यावर आले होते. हा इतिहास आहे. पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण म्हणून मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या विरोधात आहे हे मानण्यास काहीच कारण नाही. त्यांच्या जागेवर आजचे एकनाथ शिंदे जरी असते तरी ते मोर्चे तसेच निघाले असते.
ते तसे.
त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की आता आरक्षण मिळत नाही.
ओके.
त्याची किंमत काय मोजली आपण, तर शांततेचे मोर्चे आपल्याला अभिमानच वाटला पाहिजे, जगाला अभिमान वाटला. पण ठोक मोर्चे निघाले. त्याच्यानंतर ठोक मोर्चामध्ये 17,000 लोकांवर केसेस झाल्या.
जेव्हा फडणवीस सत्तेवर होते तेव्हा सगळ्या मराठा संघटना आक्रमक होत्या आणि मोठमोठे मोर्चे, लाखाचे भराचे मोर्चे अख्ख्या राज्यभर निघाले. तर हे फडणवीस म्हणून होते म्हणून ते सगळे मोर्चे निघाले, एवढं ती इंटेन्सिटी त्या मोर्चाची जास्त होती असं तुम्हाला वाटतं का?
एक बघा की साधारणपणे अण्णासाहेब पाटलांनी 1982ला मराठा आरक्षणाची मागणी केली आणि ते न मिळाल्यामुळं व्यथित होऊन स्वतःला गोळी मारून स्वतःचं आत्मबलिदान केलं.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे मराठा आरक्षणाचं जे आंदोलनाचा जो इतिहास आहे हा फार पूर्वी जातो, म्हणजे 25-30 वर्ष मागे जातो.
हो. हो.
मी ज्या वेळेस संघटनेच्या चळवळीमध्ये आलो त्यांची मागणी आर्थिक निकषाची होती, पण व्यावहारिक पातळीवर ते मिळू शकत नाही.
हम्म.
मग ती मी ओबीसीकडे न्यायचा प्रयत्न केला. मी मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलं, समाज मागासलेला कसा आहे ते ऐतिहासिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या सिद्ध केलं.
हो.
आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं. संभाजीराजे जे छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आहे, ज्यांनी पहिल्यांदा या देशामध्ये 1902ला आरक्षण दिलं, त्यांचा विचार त्यांचा वारसा घेऊन त्यांच्या वारसदाराला नेतृत्व करायला लावलं.
हम्म.
आणि ह्या मोर्चांच्या अगोदर मुंबईमध्ये ऑलरेडी नारायण राणेंनी जे मराठा आरक्षणाचा निकाल दिला किंवा अहवाल दिला, तर त्याची पार्श्वभूमी 1 लाख लोक आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असताना, पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना आम्ही मोर्चा काढला होता ना, शिवाजी पार्क भरलं होतं ना, मग त्यावेळेस सुद्धा आरक्षणाचीच मागणी होती.
हो. हम्म. ओके. अच्छा.
परंतु देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये जे मोर्चे झाले त्याला काही भावनिक गोष्टीचा मुलायमा होता म्हणा किंवा कारण होतं मुख्यतः, कारण श्रद्धा शिद्रिक ही कोपर्डीची मुलगी, हिच्यावर अत्याचार झाला होता, बलात्कार झाला होता आणि तिचा खून झाला होता.
हम्म.
ही एक भावना स्त्रियांमध्ये प्रचंड पसरलेली होती. दुसरी गोष्ट काय होती की त्या कोपर्डीमध्ये पहिला छोटा मोर्चा निघाला, नंतर त्याला प्रतिकात्मक मोर्चा दुसरा पाठिंबा देणारा नगरला निघाला आणि नियोजनबद्ध पद्धतीने तो औरंगाबादला निघाला. आणि औरंगाबादला जी संख्या आली त्याचं अप्रूप एवढं होतं की त्या औरंगाबादच्या मोर्चामध्ये मूक मोर्चा होता, शिस्तबद्ध होता, स्वच्छता होती आणि जे काही प्रतिकात्मक भाषण करायचे ते त्या मुली करत होत्या. आणि मग हळूहळू त्याचे मुद्दे वाढत गेले, ते 10 पर्यंत आले. त्यातला प्रामुख्याने मुद्दा होता तो कोपर्डीचं प्रकरण.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा आला आरक्षणाचं, त्याच्यानंतर स्वामीनाथन आयोग आला, मग सारथी आलं, मग असे हळूहळू हळू त्याला शेपूट जोडत गेली. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे, मराठा क्रांती मोर्चा हे एक श्रद्धा शिंद्रिक या आमच्या मराठा भगिनीवर झालेल्या बलात्काराच्या आणि तिच्या मृत्यूशी संबंधित सहानुभूतीचे मोर्चे होते, म्हणून ते शांततेचे होते, अहिंसेचे होते. पण त्याला जो मिळालेला पाठिंबा आहे तो अभूतपूर्व होता. कारण मी एक पुस्तक प्रकाशित केले मराठा क्रांती मोर्चावर, अभ्यासपूर्ण पुस्तक प्रकाशित केलेले. जवळपास 2.5 कोटी लोक 58 मोर्चामधनं रस्त्यावर आले होते. हा इतिहास आहे. पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण म्हणून मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या विरोधात आहे हे मानण्यास काहीच कारण नाही. त्यांच्या जागेवर आजचे एकनाथ शिंदे जरी असते तरी ते मोर्चे तसेच निघाले असते, शरद पवार साहेब असते तरी निघालं असतं, अजित पवार असते तरी निघाले असते, कारण ती समाजाची भावना होती.
ते तसे ती भावना होती.